चला, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का? बघूया तुम्हाला संख्या किती ओळखता येतात. मला सांगा, 4500 म्हणजे किती?
मॅडम, मी.
सांगा आर्यन.
4500.
Very good. आता मला सांगा, 5,250 म्हणजे किती?
मॅडम, मी.
5,250.
मॅडम, मी सांगू?
रोशन.
2500.
5.25.
मॅडम, मी 5250.
5250, बरोबर. आता मला सांगा, 5,750. 5,750.
मी सांगू?
संस्कृती.
5,750 ना 5750.
व्हेरी गुड, छान. अजून एक विचारू? 1,500. 1,500. बरं, स्वराज.
1500.
1500, छान. आता शेवट हा, अजून एक विचारते. 2,500. येतं? विहान सांगतोय, थांबा.
2500.
व्हेरी गुड, जोरात टाळ्या. छान. असंच एकमेकांना मधल्या सुट्टीमध्ये प्रश्न विचारायचे. 5500 म्हणजेच 5,500 का 4,500?
5,500.
हां, असे एकमेकांना प्रश्न विचारायचे.
हो.
ठीक आहे, छान.
हो.